जय भवानी, जय शिवराय. जय शिवराय म्हटलं की जय महाराष्ट्र असं म्हणावं असं वाटतं. आपल्या आतल्या आज महाराष्ट्र जागा होतो. छत्रपती शिवरायांचं गुणगान गावंसं वाटतं. मीही गीत लिहिलं आहे. मी आहे डॉक्टर Kamalakar Raut, अंबाजोगाईला शिक्षक, साहित्यकार, वक्ता, संशोधक, सामाजिक कार्यकर्ता आणि प्रबोधनकार आहे. गीत लिहिलं आहे, बघूया. गाथा गातो धुरंधर युगंधर शिवरायांची, गाथा गातो धुरंधर युगंधर शिवरायांची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची. सह्याद्रीच्या कुशीमधी माता जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबा जन्मले, धन्य जिजाऊंची ओटी. शिवनेरी शिवाई देवी नाव ठेविले शिवाजी, शिव पवित्र कल्याण तैसे घडले शिवाजी. गाथा गातो धुरंधर युगंधर शिवरायांची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची. राम अर्जुना सम माता घडवी शिवाजी, युद्ध कलेत तरबेज घडवे पिता शहाजी. छोट्या मावळ्या सभे चाले लढाई लुटू पुटूची, रायरेश्वराची शपथी स्वराज्य स्थापण्याची. गाथा गातो धुरंधर युगंधर शिवरायांची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची. अवघ्या 16व्या वर्षी किल्ले तोरणाची बाजी, राजगड कोंढाणा किल्ले जिंकिले शिवाजी. परकीय स्वकीया सवे नित संघर्षाची ठिणगी, डफ स्वराज्याचा वाजे गरजू लागली हलगी. गाथा गातो धुरंधर युगंधर शिवरायांची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची.
माता सवे पुण्यामधी न्याय दिला जहागिरी, शहाजी राजांची सुटका दगाबाजा घडा सत्वरी, दगाबाजा धडा सत्वरी, गनिमी कावा युद्ध नीती, शिवराय पुढे जाती, जीवा शिवांची आहुती शिवरायांना वाचविती, जीवा शिवांची आहुती शिवरायांना वाचविती. गाथा गातो धुरंधर,युगंधर शिवरायांची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची. किल्ले गेलेले मिळविले, नव्या किल्ल्यांची निर्मिती, हिंदवी स्वराज्य स्थापुनी राज्याभिषेक चालती. पिढ्या पिढ्यांच्या दुःखांना युग सुखाचे लाभती. धन्य झाला महाराष्ट्र, लाभे शिवाजी छत्रपती. धन्य झाला महाराष्ट्र, लाभे शिवाजी छत्रपती. गाथा गातो धुरंधर,युगंधर शिवरायांची, स्फूर्ती आम्हाला लाभते न्यायासाठी लढण्याची, न्यायासाठी लढण्याची. माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, स्फूर्ती आपल्याला लाभावी नव्या लढ्यासाठी, नव्या स्वातंत्र्य लढ्यासाठी. हा लढा महाराष्ट्रात लढायचा आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये लढायचा आहे आणि देशामध्ये लढायचा आहे. आपल्याच माणसाच्या विरोधात जे आपले आहेत असं वाटतं ते आपले नाही आहेत, कारण ते आपले आहेत असं ते वागत नाही आहेत. धर्मांध सत्तांध जे बसलेले आहेत, देशामध्ये बसलेत, राज्यामध्ये बसलेले आहेत, ते माफिया आहेत. EVM hacking करून ही सरकार आणतायत, वेगवेगळे रॅकेट्स हे चालवत आहेत, वाईट धंदे यांचे चालू आहेत. हे किडनीज ऑर्गन्सचे हे व्यापारी आहेत. जे आहेत त्यांना वाचवायचं आहे आपल्याला. आपल्याला जिवंत राहायचं आहे, सुखी राहायचं आहे, सुरक्षित राहायचं आहे आणि येणाऱ्या पिढ्यांनासुद्धा सुखी आणि सुरक्षित जीवन हे जगायचं. आपल्याला काय करावं लागेल? तर त्यासाठी आपल्याला सत्य न्यायाचं सरकार हे आपल्याला आणावं लागणार आहे. आणि सत्य न्यायाचं सरकार आणण्यासाठी जे सत्तेमध्ये बसलेले आहेत, जे धर्मांध आहेत, जे सत्तांध आहेत, त्यांना हटवण्याची ही वेळ आहे. त्यांना कायमचं न्यूट्रल करणं, डिॲक्टिव्ह करणं, राजकीय त्यांची कारकीर्द ती स्वतःहून थांबवणं, पद सोडा एवढं पुरेसं आहे. हे करायचं आहे आपल्याला, तरच सत्य न्यायाचं सरकार येईल आणि आपण सुखी राहू, सुरक्षित राहू आणि येणाऱ्या पिढ्यासुद्धा सुखी सुरक्षित राहतील. त्यासाठी आपल्याला हार्दिक शुभकामना. रस्त्यावरती आल्याशिवाय आता गत्यंतर नाही आहे. आपण यावं यासाठी जाहीर आवाहन करतो आहे. सनदशीर मार्गानंच लढा द्यायचा आहे आपल्याला. जय महाराष्ट्र, जय भारत, जय मानवता, जय जगत.